नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
मिरजेत माजी नगराध्यक्ष स्वर्गीय एल आर भोसले यांची जयंती साजरी. उत्कृष्ट सेवक म्हणून शेख मिस्त्री यांचा पुरस्कार देऊन गौरव. मिरजेचे पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष डॉक्टर एल आर भोसले यांची जयंती मोठ्या उत्साहात मिरज महापालिका सभागृहामध्ये साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास आमदार इद्रिस नायकवडी, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय भोकरे, माजी महापौर विजयराव धुळबुळू, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर शिरीष चव्हाण, अमित कदम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर दिलीप टकले सर यांना जीवनगौरव पुरस्काराने गौरवण्यात आले. तसेच महापालिकेचे उत्कृष्ट सेवक म्हणून शेख यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. महाराष्ट्र धोबी सेवा मंडळाच्या कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विनायक यादव यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पत्रकार जाधव व अशोक शिंदे सर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. डॉक्टर प्रताप भोसले यांनी उत्कृष्ट कार्यक्रमाचे नियोजन केले, त्याबद्दल त्यांचे आमदार इद्रिस नायकवडी यांनी कौतुक केले.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.